तर नमस्कार मित्रांनो, श्री फर्निचरमध्ये आपलं स्वागत आहे.
कात्रीन काप.
काल रात्री भरपूर माल आला आहे डायनिंग टेबलचा, टीपॉयचा, डायनिंग टेबलचा. तर ते जोडा जोडतो, टीपॉय वेगवेगळे कसे जोडायचे ते दाखवतो तुम्हाला. फाडा त्याला. व्हिडिओमध्ये जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तुम्हाला वे फर्नीचर बाबतीत वेगवेगळी माहिती या पेजवर तुम्हाला बघायला भेटेल. चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा तुमच्या दोस्तासोबत, मित्रासोबत. जोडा पट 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 खोला त्याला. डॅमेज तर नाही ना काच? भरपूर लांबून माल येतो दिल्लीहून, त्यामुळे बघावं लागतं चेक करून डॅमेज वगैरे झालं आहे का नाही. आसपासून माल घेत नाहीत आपण, डायरेक्ट दिल्ली. रेट तोडून भेटला पाहिजे.
तिकडून मारे का?
कसं कापाना रेडी तुला बघ इकडं कसं कापाना तुला हसतोय.
थांब थांब, दाब दाबू नका, दाबू नका, फुटत आहे.
काच आहे त्याच्यात,
ह्याचा साचा खोलाय.
काढ त्याला, काढा पट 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 पट, उगा झटपट झटपट. पालटा कर याला. खालचा काच निघन निघन येऊ काच, त्याला हात राहू दे.
राहू दे.
धर याला, धर रे याला, बघ कातर देऊ, धर कॅमेरा इकडे.
तर बरं लागला.
तर हे आपण उडून घ्या लागलो. या tea poy, फॅन्सी tea poy कसा जोडायचा.
तर हे एवढं मटेरियल येतं याच्यात, लागेल का मिळेल तुम्हाला सोडायला. व्हिडिओ बघा, हे लक्षात येईल. मोबाईल माझा हे पूर्ण खोलून घ्यायचं असं. तुम्हाला tea poy दाखवतो, हे कसा tea poy कसा जोडायचा आपल्याला. इकडे ठेवू. हे बघा, हे अशा पद्धतीचा tea poy आहे, आपल्याला जोडायचा आता हा. त्या काचाला, छोट्या काचाला काय आहे खालून
काय ना तीन बोळे मध्ये ते.
खोलायचं तीन बस इथं. हे बघा, हे नट आहेत हे जे एवढे मोठे तीन नट आहेत, ह्याच्यात फिट होत आहे का हे? ठेवा ह्याच्यावर. चल थांबा एक मिनिट, अगोदर याला लावून घेतो आपण असं. उलट कर बरं त्याला. हां,
एल एन टी आली नाही का?
एजन्सी आली.
हे बघा, अशा पद्धतीमध्ये tea poy आपला रेडी व्हायला लागला. इथं लाव एक नट, मोठा मोठा नट लाव. ह्याने खोल, ह्याने. ह्याची फिटिंग वरून खालीपासून करायची. अगोदर वरचा घ्यायचा आणि पुन्हा खालचे घ्यायचे, म्हणजे उलटी फिटिंग घ्यायची, वरून खाली.
निघाल.
डिगू शेठ अंगार है, बाकी सब भंगार है. टाकाच
उलट चालू.
असं टाक.
चमकणारा खालून आला पाहिजे.
अरे असं सर थांब.
एक वाकडा.
आटा टाक मग, नाही टाक, थांब, टाकायची गरज नाही वाटत.
नाही ना, लागते ना.
नाही ना टाकायची आटी.
मधातून लागते ना ते.
तर अशा पद्धतीमध्ये आपला tea poy फायनल टेस्ट चालू आहे. टाका पटापट टाका डुगू शेठ. बघू करा.
खालचे तिन्ही आवळलेले का?
हो, अशा पद्धतीमध्ये हा tea poy जोडायचा.
चालतंय.
वेगवेगळे tea poy तुम्हाला जोडायला कसे जोडायचे आणि नेमकं त्याचे कसं करायचं हे सगळं आपल्या या चॅनलवर तुम्हाला बघायला भेटेल. चॅनल अगोदर सबस्क्राईब करा. चला आता ने नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूत आपण.